छोडो रे नंद किशोरा नको.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी नाही बरी, रीत काना तुझी नाही बरी. बाय बाय भिजली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाय बाय भिजली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी.
बाय भिजली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाय बाय भिजली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
ओ बाबा, बाय पिटली, बाय पिटली.
बाय पिटली.
द्या ना, पैसे आणा.
नाही, नाही, तुम्हीच या. मुरळीला नीट सांगा.
हा?
त्या मुरळीला नीट सांगा.
त्या मुरळीला ना?
आणि वन्स मोर.
कोण कोण?
हो.
ओ वाघोबा, पटली का तुम्हाला पटली?
बोला. अजिबात नाही पटली.
काय म्हणला?
अजिबात पटली नाही.
ए बाई, तू आताची गवळण म्हटली ना, बाई आपल्याला अजिबात पटली नाही.
काय झालं? हा. गवळण पटली नाही का बाय?
बाई पटली नाही का गवळण पटली नाही?
आता बाई गवळण म्हटली का नाही?
हा.
अरे आता बाईची गवळण म्हटली ना, बाई अजिबात आपल्याला पटली नाही.
हा. अरे गवळण पटली नाही का बाई पटली नाही?
ती जाऊ दे तिकडे मातीत.
हं.
गवळण बी नाही पटू दे,
हा.
हं.
बाई बी नाही पटू दे, पण तुम्हाला लय पटलाय.
ए, नगे तसला नको गोळ घालू काय इथं.
आज सासरवाडीतच गोळे.
ए, इथं नको, इथं नको तसा गोळ घालू काय.
तू मला लय पटलाय.
ए बाई, काय?
तू एक काम कर, तू माझा नवरा हो.
हो, ए बाई, तस नको काय
नाही नाही, तू माझा नवरा हो.
नाही नको, तिकडं हो, तिकडं हो.
नाही नाही, बरं आहे, जा. हेच पाहिजे.
वा, बघ त्याला कसं गोड गुल्या होणार. हो, वा वा मुरळीबाई, नके बाई, नको नको नको, माझं ऑपरेशन झालंय.
तू माझा नवरा हो. का? झालं काय? काय म्हणला?
तुला एकदा नाही इकडे दाखवा तुम्ही.
अहं.
अगं बाई, माझं ऑपरेशन झालंय.
मग चांगलं झालं की.
मग
मी तसंच हुडकत होते,
आईला काही मला तर
तरी पण मला तूच नवरा पाहिजे.
ए बाई,
नाही नाही, तू माझा नवरा हो.
तो सुरू का मला बीड लोटत नाही बरं का, मला लय आग्रह करू नको तसा.
तू तसं करू नको, तू हो ना.
नके
जा बाबा, एकदाच हो.
येतो पारा तर पार काय होत आली.
नाही नाही, तू माझा नवरा हो.
मुरळीबाई, अगं असा तसा होतो का नवरा तुझा?
हा.
ए
असा तसा म्हणजे कसा?
असा फुकट नवरा होत असतो काय?
मग काय द्यावा लागेल?
हुंड्याचा नवरा, हुंड्याचा.
हुंड्याचा?
अजून बी अजून मला कुणी बी हटकी दे. हा
तुला अजून घाटकी तर कोणी?
हा, तू कुठं चालली तिकडे तोंड करून?
होय का छकुले? इकडे छकुलीला विचारते, हाय काय हुंड्याचं काय? ती काय म्हणली माहिती का?
अगं हुंड्याचा ते ते नाही म्हणणार कुणी येतावा.
तिने तिला विचारलं हुंड्याचं काय का, तिने गावात न त्याचा झटका दिला.
काय तसं नाही.
हम्म. ती म्हणली आता काय करते, हुंड्याजोगा नाही, जोडा जोड्याने हाना जोगा दिसतो, पण लय लय तुझ्या मनात बसलाय, मी कशाला तुला नाराज करू म्हणली.
हा हा मग काय 20 दिली गाव शेतबाजून मारी ती.
दी म्हणली त्याला वीस 20,000 दिले.
20,000?
हा दिले.
20,000? तुला काय लाज लाज काय आहे का नाही?
काय झालं? 20,000 काय थोडं झालं काय?
गादाड्या तोंडाची. 20,000?
हा.
अगं 20,000त हे बागव्या पंचावाला सुद्धा व्हायचं नाही.
हे ठेवा ना.
विचार म्हणा, 20,000 देते होतो का?
आहा.
हा जी.
नका नका, मला ती नका, अजून तीच घे.
नाही नाही, होतो का विचार?
नका, मला विचारायचंच नका, 50 घे, पर तूच माझा नवरा हो.
अहो
या आईला आता सुरू झाला.
आहेर आहेर.
तूच नवरा हो.
नको बाबा, माय रोज दिष्ट काढा लागते तुला बरं हिंडून हिंडून. ए मुरळीबाई, काय म्हणली तू?
हा
50,000 देते म्हणली.
50 दिले दिले हो लगेच रोख.
50,000? 50,000? तुला काय लाज लाज आहे का 50,000?
आता काय झालं?
त्या नामदेव मामाला विचार बरं, 50 देते म्हणा होती का?
ए भाऊ इकडे.
होतो का नवरा?
नका बाया.
विचार विचार विचार, तो चष्म्यावाला बस स्टँड.
अरे पिंट्या, नग नग नग, मला ती नगद 1 लाख गेलात परत्या नग, तूच नवरा हो.
लाख देती का लाख देती?
लाख लाख दिले हो यार, तू माझा नवरा हो, तसं नको ना करू.
1 लाख तो लईच मन बसले दिसतो. मला बीड लोटत नाही, ही काय बडगडीला घातल्याशिवाय राहत नाही.
ए बाई, पैसे घेऊन काय बसले?
आ का
असं नवर होणार नाही जो, अजिबात जमणार नाही,
हा बघ, आमच्या दादाला तरी कळत.
जमणार नाही का?
अजिबात जमणार नाही.
काय घोटाळा का काय?
तिकडे बघ बघ.
सोनं पाहिजे, सोनं नाणं पाहिजे.
सोना
मग
हा 1 लाख आणि काय दिदी का वर तोळा, अर्धा तोळा काही?
सोनं ते सोनं.
थांबा बाबा, माझ्या जोडीदाराला विचारावं लागेल.
ए इकडे पिसाळ्या.
तुझ्याशिवाय माझं कसं काय मेळ लागायचा?
वा,
पुढे.
सोपान सोपान, अरे यांनी लई गोळ घातलाय. 20 वर ना 50 वर गेले, 50 वर ना 1 लाख देते म्हणते. काय बिकरकडे एवढा खटका जुळव. 1 लाख देते तरी म्हणते अजून वरी सोनं नाणं द्यावा लागेल. कस काय करू?
एक काम कर ना मग, त्याच्या बोच्यात अंगठी घाल.
काय करू? लगेच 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 तयार आहे, थांब, थांब, थांब.
दार लावून घेतलं. काय म्हणतील, काय सांगती?
1 लाख 1 तोळा लगेच घालणार.
ए वा वा मुरळीबाई, ते बघ, ते म्हणले तू 1 लाख देऊ नको.
हा
इकडून आमचे कचरू मामा वाळके बरं का, खंडीराच्या बेल भंडारासाठी आई जगदंबेच्या हळदी कुंकवासाठी 101 रुपयाचं दान केलं.
हा साठी हा
म्हणले तुमची ही मुरळी जरा चांगली नाचती, पण ही मागची जरा येड्यावणी करते आणि सुंदर आणि अशीच गवळण म्हणण्यासाठी आमच्या कचरो मामांनी 101 रुपयाचं दान केलेलं आहे.
हो हा
अशी का जेजुरी जेजुरी नवलाखती पाहेरी,
पाहे.
अवलाखती पाहेरी गणाई ध्यानात रायली, लाखती पाहेरी गणाई ध्यानात रायली. असं काय लंकेचा रावण गर्वाने दाट, अंजनीचा बाण त्याला भेटला.
हॅलो. न पायना दिवस रात्र येऊन घाली तो हा गोळ. न पायना दिवस रात्र येऊन घाली तो हा गोळ, हा नंदाचा बाळ.